आई तुळजाभवानी, उभ्या हिंदुस्थानचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांनी आपल्याला जगावं कसं हे शिकवलं आणि ज्यांनी शेवटच्या श्वासापर्यंत आपल्याला लढावं कसं शिकवलं, ते छत्रपती संभाजी महाराज यांना आज या सेवापूर्ती सत्कार सोहळ्याच्या निमित्त मी विनम्र अभिवादन करते. व्यासपीठावर आल्या आल्याच मी त्यांना शुभेच्छा दिल्या, पण या शुभेच्छा कशाच्या, तर आयुष्याच्या या नव्या प्रवासात नाव जरी असलं सेवानिवृत्ती, तरी तीच घेऊन येईल तुमच्या आयुष्यामध्ये एक नवीन क्रांती. आमच्यासारखे जे कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीचे आहेत किंवा इतर समाजाचे जे कार्यकर्ते आहेत, त्यांना आपल्या सारख्या मार्गदर्शनाची नितांत आवश्यकता आहे. काम करत असताना आपण काम जरी किती चांगल्या पद्धतीनं आपल्याला स्वतःला वाटत असलं करत असलो, तरी अनेक चुका या काम करत असताना होत असतात. त्यावेळेस तुमच्यासारख्या शिक्षकांचं नव्हे तर मार्गदर्शकाचं, एक उत्तम मार्गदर्शक म्हणून तुम्ही आमच्या पाठीशी नेहमी असाल असा मला विश्वास वाटतो. याचं कारण असं आहे की तुमचा जर जीवन प्रवास पाहिला तर एक छोटीशी गोष्ट मला इथे सांगावी वाटते, ती म्हणजे नेहमी माझ्या भाषणामध्ये जेव्हा केव्हा मला शाळेमध्ये बोलवतात ती गोष्ट मी नेहमी सांगते, परंतु इथे एका वेगळ्या उद्देशाने सांगायची आहे. एक फुगेवाला असतो, त्याच्याकडे सगळ्या रंगाचे फुगे असतात. तो सगळ्या रंगाचे फुगेवरही फुगवून पाठवत असतो, परंतु काळा रंगाचा फुगा तो पाठवत नसतो. तर एक लहान मुलगा येतो, प्रकर्षाने त्याला याची जाणीव होते त्या रंगाची, म्हणून फुग्यावाल्याला तो विचारतो की हा काळ्या रंगाचा फुगा आपण वरती का पाठवत नाहीये? फुग्यावाल्याला अपेक्षा नसते अशा प्रश्नाची, मग त्याला उत्तर काय द्यायचं म्हणून तो त्याला उत्तर देतो की अरे याला पण फुगवलं तर त्याच्यामध्ये पण हवा भरली तर हा फुगा उंच जाणार आहे, तो पण इतर रंगीत फुग्यांसारखा फुगणार उडणार आहे. मग तो त्याच्यामध्ये हेलियम हा वायू भरतो आणि तो फुगा उंच हवेमध्ये उडतो. ही गोष्ट सांगण्यामागचा उद्देश हा की विद्यार्थी कोणत्या जाती धर्माचा असला तरी विद्यार्थ्यामध्ये जे ज्ञान तुम्ही पेरलं ते हेलियम वायूमुळे तुमचे विद्यार्थी आज आदर्शवत जीवनामध्ये जगत आहेत. तुम्ही ज्या विद्यार्थ्यांना घडवलं ते विद्यार्थी आज शिक्षक म्हणून, डॉक्टर म्हणून, इंजिनियर म्हणून वेगवेगळ्या स्तरावर काम करत आहेत. एका शिक्षकाचं ज्ञानदानाचं कार्य हे कुठल्याही पूजेपेक्षा सर्वात जास्त महत्वाचं असतं, असं मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं की ज्यावेळेस एक शिक्षक कुठलाही भेदभाव न करता विद्यार्थ्याला घडवतो, त्यावेळेस कुठल्याही जाती धर्माचा विद्यार्थी हा आपलं शिखर, आपलं ध्येय गाठू शकतो, ते तुम्ही नेहमीच केलेलं आहे. त्याबद्दल मी सगळ्यांच्या वतीनं आपले आभार व्यक्त करते. भारतीय जनता पार्टीच्या वतीनं तुमचे आभार व्यक्त करते. येणाऱ्या काळामध्ये आपल्याकडून देशाची, धर्माची, गाई गोमातेची सेवा घडावी या आपल्याला शुभेच्छा देते आणि माझ्या वाणीला विराम देते. आपण मला इथे बोलवलं, सन्मान दिला, त्याबद्दल आभारी आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद ताई. यानंतर माजलगाव शिक्षक सहकारी पतसंस्थेचे.